शेत घेतलो विभागीय अधिकारी संतोष गावकर यांच्या फुडारपणा शिवांगी पैदरकर आणि आत्मा मयुरा भावे आणि विद्यार्थ्यांना शेत कसे रोव आमकां अन्न कसे मेळटा हे विषयी खोलायेन माहिती दिली वेळार संतोष गावकर हांच्या सयत कुळे शिगावचे पंच सदस्य आश्विनी नाईक देसाय हाजीर आशिल उपरांत विद्यार्थ्यांनी संतोष गावकर तसेच आश्विनी नाईक देसाई शेतकामाचा अनुभव अणभव हे हेविषयी उलेतना पंच आश्विनी नाईक देसाई ही सरकारन विद्यार्थ्यांमध्ये शेतकामाची आवड निर्माण खातीर बरो उपक्रम राबविला असे सांगून सरकार तसेच शेतकी खात्याचे आभार मानले जो हे एग्रीकल्चर डिपार्टमेंटान जो इनिशिएटीव घेतला आमच्या भरग्यां प्रॅक्टिकल नॉलेज दिवप ॲक्च्युली आम्ही आता एन ई पी ट्वेंटी ट्वेंटी जे एज्युकेशन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अंडर जर आम्ही पहिले स्किल बेज एज्युकेशन म्हणून एक हे असा आणि ताज्या अंडर सगळ्या भुरग्यांक स्किल बेज एज्युकेशन जाय आणि हे इनिशिएटीव आणि हे पाऊल आमच्या ॲग्रीकल्चर डिपार्टमेंटान घेतला त्यांना हा त्यांच्या पहिली हॅल्पू म्हणतात तसेच आमचे पुळे गावचे गावांची भुरगीं असतात तांकां खुबशे लोकांची शेतांना सो हो अनुभव तांकां मेळपाक मुश्किल जाता सो so, असे जर इनिशिएटीव डिपार्टमेंट डिपार्टमेंटान घेतले जाल्यार खूप बरे पडटलें तशेंच त्यांच्यानी आमकां सेंद्रिय खत जिवामृत, कसे तयार प्रॅक्टिकल आमक दाखवले आणि ते खूप गरजेचे असा कारण आता आम्ही जे फर्टिलायजर्स प्रोन व्हेजिटेबल्स किंवा फ्रूट आम्ही खेळात तातून ऑर्गेनिक ता जेवण आमचे ताज्या हे त्यांचे इनिशिएटीव खरेच तखणा तसेच आम्ही लास्ट मंथ या एग्रीकल्चर डिपार्टमेंटा थ्रू आमच्या खातीर आम्ही एक वर्कशॉप करून भाजी रोवपाची कशी आणि कशी लागवड आणि वाढ कशी वाढव कशी ती झाडां तसेच ग्राफ्टिंग तो बी आमकां भरपूर आमचे पुळे गावातल्या बायलांनी प्रतिसाद दिला तसेच आमी एग्रीकल्चर आम्ही कसले आमचे एग्रीकल्चर रिलेटेड इशू असतात किंवा आणि खातीरूय उरता तेना त्यांना झोनल ॲग्रीकल्चर डिपार्टमेंट ढार सदास सदांच वा आमचे शेतकार भावांक सपोर्ट करता याच्याबद्दल हा थँक तसेच अवर लेडी ऑफ पार्टी हायस्कूलची भरगी हा हा सर प्रॅक्टिकल सेशन तुम्ही ऑन द फिल्ड येऊन ते करता सो हो अनुभव तंका खरोच भरपूर उपयोगी पडतो आणि आमचे शेतकार जे कष्ट करून कसे खाम आपलं जे जेवण ताटात मेळात त्याच्या खात्री किती कष्ट लागतात त्यांचा अनुभव तो मॅडम हा अश्विनी नायक देसा हा पंच मेंबर पुळे पंच वडुंदर वडुंदर ऑफ ॲग्रिकल्चर झोनल ॲग्रिकल्चर दारबांदोडा आणि तसेच आत्मा साऊथ गोवा यांच्या संयुक्त विद्यमान आयज फार्म स्कूल म्हणून एक घेतले वता एव्हरी इयर सो so, आयज आम्ही रवींद्र पागी यांच्या फार्मचे कुळे हंगा आयल्ली असा आणि वांगडा अवर लेडी ऑफ स्कुलाची भुरगीं भगी तांकां तांनी एस आर आय पद्दतीन भात कसो म्हटल्यारूच एक पद्धत जी असा ती कशी लावप बद्दल प्रात्यक्षिक डेमोस्ट्रेशन हा चालू असेल गयो ओके म्हणजे भुरग्यांक अशी शेतांक देवपाची अशी कारण किती की मुखार तेंची उपयोग जाऊ जाय म्हणून अशी किती असा भुरगी ही कशी असा आज काल शहरीकरण सगळीकडे वाढत चढ चल्लेले असा आणि भुरग्यांक शेतांत देवपाची संवय ना त्या खातीर आपल्या ताटान जे अन्न येता ते एक्झेक्ट बाबा कशे कसे वता हा एक जाणीव जाऊची ते तयार करपा खातीर कष्ट कितले लागता हा जाणीव जाऊची म्हणून एक हो एक प्रयत्न थँक्यू okay, you know eh? माझे नाव शिवांगी पैदरकर असिस्टंट एग्रीकल्चर ऑफिसर झेडिओ दारबांदला दा। okay. नमस्कार आम्ही बिंबल शिगांव कुळे या जाग्यार आसा जे रोवी पागी ह्याची भाट आसा त्या भाटान आसा आज धारबांदोडा एग्रिकल्चर जे डिपार्टमेंट असा त्यांनी एक हांगा उपक्रम दवरिल्लो आसलो की भुरग्यांक रोप कसे लावप कशे देंवप देवप सगळे शेता काम कशें करप या विषयी तांकां हांगा प्रत्यक्षित करून दाखविले आणि त्या संदर्भान हांगा जवळ जवळ आवर लेड ऑफ पार्टी हायस्कुलाची हांगा हिली असा आणि जी आता तुमी पळयता की जे आतां ती सगळीं रोप लायता आणि जी भरगी हांगा फक्त कळपा खातीर बाबा शेत लायल्यार कितें जाता आणि कशें कितें आसा जे जा अन्न जाता ते कशें तयार जातं हे सगळे प्रात्यक्षिका तांकां आज संबंधित जे डिपार्टमेंट एग्रीकल्चर डिपार्टमेंट आत्मा अंडर हे त्यांना दाखलेले असे तें जीवामृत कर जी ते प्रात्यक्षिका हांगा करून दाखल की जिवामृत केल्यार कशें जाता आणि कित्याक त्याचा उपयोग जाता व शेतं कशी पद्धतीन लाव कशी खणप सगळे आयज करून दाखयल्लें आसा आता मोठ्या जी ऑलिडे हो पार्टी हायस्कुलाची जी, जी भरगी ती हांगा रोप लायता पण ही सरकाराचो एक उद्देश गेल्यार शा, एक आसा असा आज कडेन सरकारान सांगला की भरग्यां शेतांनी देऊया अशें माहिती आसा प्रत्येक डिपार्टमेंटान सांगलेले आसा एग्रीकल्चराच्या आणि त्या भागातले जोनल जे डिपार्टमेंट असा ते ते आपले आपले भागातले भुरग्यांक कशे पद्दतीन शेत लावप एक उपक्रम करून दाखयता आता तुम्ही पळयता की भुरगीं आतां चडशीं जमण्यो गोवा राज्याची चोडशो जमणं जे जण्टेल्यांचं जो पडींग आडींग गेला कसोपी कोण ना आणि त्यांना ज्ञान नसल्या कारणात पडींग दरिल्ले आता त्यांच्या लहानपणाच्या ज्ञान मेळचें शेतचे म्हणून भरग्यां आता ही जी भुरगीं शेतात देंवल्या मुखार ती भुरगीं एक मोटी शेतकरी जाऊ शकता जावं बरी कोणी जाऊ दा, शकता म्हळ्यार शेतकरी जाल्यार जमणी जी आज पडींग केसे दिसता आता तुम्ही पहिला की एग्रीकल्चर डिपार्टमेंटातल्या हांगा जे ऑफिसर आयले सगळे जे जोनल एग्रीकल्चर ऑफिसर संतोष गावकर आणि जे त्यांची आमची बाकीची टीम जी आयल्या त्या बद्दल त्यांच्यानी टिमीन सगळ्यांनी खुद्द शेतात देवल्या जे जी, देव जी आमची पंच अश्विनी नाईक देसाय ही सुद्धा आज त्यांच्या वांगडा शेतान दवन त्यांच्या वांगडा उपक्रम हे सहभागी झाल्या आणि अशीच जर सगळे समाजकार्य लोकांनी करपी जे लोकप्रतिनिधी असा तेंच्यांनी सुद्धा भुरग्यांक असे उपक्रम जर दाखवले जे ह ते व्यवस्थित जातले आणि भुरग्यांक हे सगळे उपयुक्त ठरतले असे दिसता गोमंतक टी व्ही खाती बिंबल शिगाव कुळेच्या एकनाथ खेडेकर